असलेली, मग ते राजकारण साहित्याच्या क्षेत्रातलं असो अथवा राजकीय क्षेत्रातलं असो, महाराष्ट्र फाउंडेशनची या सर्व राजकारणांपासून असलेली अलिप्तता या गोष्टी या प्रतिष्ठेला कारणीभूत ठरतात. जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संघर्ष प्रत्येक जण अनुभवत असतो. अनेक पातळीवरचे संघर्ष असतात. जीवनावश्यक गोष्टी मिळण्यासाठी, त्या मिळवण्यासाठी चाललेले दैनंदिन संघर्ष, तर कुठे जीवन मरणाच्या सीमारेषेवर उभे असलेले संघर्ष. संवेदनशील साहित्यिक या संघर्षांकडे पाहून आयुष्याकडे बघण्याचा एक झरोका निर्माण करत असतो, तर समाजकार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था त्या झरोक्यातून आशेचा किरण, प्राणवायू पुरवण्याचं कार्य करत असतात. नुकतंच कोणीतरी एक सुंदर वाक्य वाचलं, ते माझ्या लक्षात राहिलं, ते असं की जीवनातल्या अनुभवांनी होरपळून निघाल्यानंतर त्या आगीत भाजली जाणारी भाकरी ही तृप्तीचा एक नवीन ढेकर देऊन जाते. पुरस्कारांच्या सुद्धा मर्यादा आहेत. पुरस्कार प्राप्त साहित्य आणि संस्था अधोरेखित केल्या जातात, परंतु अन्य कितीतरी साहित्य, संस्था, व्यक्ती आपापल्या परीने अत्यंत महत्त्वाचं कार्य करत आहेत. समाजाच्या बदलत्या जाणीवा, तळागाळातून वर येणारं ज्वलंत साहित्य आणि त्यातून हृदयाला भिडणारे त्यातले अनुभव, वेगवेगळे प्रवाह, विनोदातून सुद्धा, विनोदातून अंतर्मुख करणारं, विचार करायला लावणारं साहित्य हे जसं महत्त्वाचं आहे, तसंच समाजाचे निद्राधीन नेत्र कष्टानं उघडून त्यात विचारांचं जळजळीत अंजन घालणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या संस्था हे सगळंच वैचारिक प्रगल्भतेचं द्योतक आहे असं मी मानतो. हे झालं मराठी साहित्य पुरस्कार आणि समाजकार्य पुरस्कार या योजनांसंबंधी. आता थोडं महाराष्ट्र फॉउंडेशन या संस्थेविषयी आणि तिच्या अन्य कार्यांविषयी. दोन पुरस्कार योजनांमुळे महाराष्ट्र फाउंडेशनचं नाव सर्वतोमुखी आहे हे सिद्ध झालं. या योजना 17 ते 20 वर्ष कार्यान्वित आहेत, पण महाराष्ट्र फॉउंडेशन ही संस्था गेली जवळजवळ 34-35 वर्ष अस्तित्वात आहे. मी स्वतः कैलासवासी यशवंत कानिटकर यांनी स्थापन केलेल्या फाउंडेशनच्या जन्मापासून या संस्थेच्या कार्याचा साक्षीदार, डोळस निरीक्षक, कार्यकर्ता आणि वेळी प्रसंगी प्रखर टीकाकार सुद्धा आहे. मी जवळजवळ गेली 43 वर्ष भारताबाहेर आहे. त्यातली 40-41 वर्ष मी अमेरिकेत वास्तव्य करत होतो. 1960च्या दशकात भारतातून देशांतरितांचा प्रवाह जो अमेरिकेत आला, त्या पहिल्या लाटेतच माझ्यासारखी, आमच्यासारखी त्यावेळी आणि आजसुद्धा तितकीच तरुण असलेली जी पिढी अमेरिकेत आली त्या पिढीचा मी एक प्रतिनिधी. आम्ही मागे ठेवलेला देश, माणसं यांच्या आठवणींनी मन जेव्हा विद्ध व्हायचं त्यावेळी मी म्हणालो होतो, पूर्वेच्या मृदगंधामधली हाक उमटते मनोमनी, पूर्वेच्या मृदगंधामधली हाक उमटते मनोमनी, आठवणींच्या क्षितिज कडांचे भिजते कार्य क्षणोक्षणी. या अवस्थेचा कुणाला कधीच विसर पडला नाही आम्हाला, त्याही वेळी नाही आणि आताही नाही. त्या अवस्थेमधूनच आपल्या माणसांसाठी, आपल्या मातीसाठी काहीतरी करण्याच्या दुर्दम्य इच्छेतून 1978 साली महाराष्ट्र फॉउंडेशन या संस्थेचा जन्म झाला. मगाशी कोणीतरी सांगितलं चैतन्याची फुलवा झाडे, ही कविता मी महाराष्ट्र फाउंडेशनसाठी त्यावेळेला लिहिली. ते आज महाराष्ट्र फाउंडेशनचं ब्रीद वाक्य आहे, चैतन्याची फुलवा झाडे द्या जगण्याला अर्थ नवा, अडले पडले उचला ज्यांना आधाराचा हात हवा. शेवटी मी परत सगळी कविता सांगत नाही. मिटलेल्या पंखात उमटते भरारण्याची जिद्द कधी, मिटलेल्या पंखात उमटते भरारण्याची जिद्द कधी, सुकलेल्या वेलीवर इवले फूल उफलते कधी कधी. द्या फुलण्याचे पंख कळ्यांना, द्या फुलण्याचे पंख कळ्यांना, द्या गाण्याला गंध नवा, अडले पडले उचला ज्यांना आधाराचा हात हवा. हा आधाराचा हात पुढे करण्याचं फाउंडेशनचं कार्य जरी फक्त आर्थिक मदत पुरवणे इतकंच मर्यादित असलं तरी त्या आर्थिक मदतीच्या बळावर उभ्या राहणाऱ्या आणि जनसामान्यांपर्यंत पोचणाऱ्या संस्थांचा आणि व्यक्तींचा सत्कार करायलाच हवा. ही कामं नुसती पैशानं होत नाहीत, ही कामं नुसती पैशानं होत नाहीत, तर माणुसकीची जाण असणारे, माणसांची दुःख पाहून आतड्याला पीळ पडणारे निस्पृह आणि अथक कार्यकर्ते असायला लागतात. खेडी दत्तक घेणं, वेश्यांचं पुनर्वसन करणं, निराधार मुलं दत्तक घेणं, अंधशाळा, मूक बधिरांच्या शाळा यांना उपकरणं देऊन मदत करणं यासारख्या कित्येक योजना वेळोवेळी महाराष्ट्र फॉउंडेशन पुढे आल्या आणि अमेरिकेतल्या आमच्या उदार देणगीदारांच्या सहाय्यामुळे त्या त्या संस्थांना मदत वाटून त्या यशस्वीरित्या पारसुद्धा पाडण्यात आल्या. याचं जेवढं भान आम्हाला आहे तेवढंच या सर्व संस्था आणि कार्यकर्ते त्यांनी केलेले अथक परिश्रम आणि त्यांच्या सहकार्यामुळे जे यश त्या त्या कार्याला मिळालं त्याचं सुद्धा भान तेवढंच प्रखरपणे आम्हाला आहे. कुठल्याही गोष्टीच्या दृश्य परिणामांपलीकडे काही फायदे असतात.
त्यातला माझ्या दृष्टीनं मला असलेला वैयक्तिक फायदा म्हणजे फाउंडेशन आणि या दोन पुरस्कार योजना यांच्या निमित्तानं आमच्यासारख्या देशांतरितांचा आपल्याकडल्या माणसांशी, संस्थांशी आणि आपल्यासारख्या सर्व संवेदनशील व्यक्तींशी साधला गेलेला संवाद. तो तसा संवाद पूर्वी नव्हता असं नाही, पण तो वैयक्तिक पातळीवरती होता. आता संघटितपणे एका विशिष्ट उद्देशानं सुरू झालेल्या या संवादाला एक मनोहर रूप प्राप्त झालेलं आहे. एक सेतू बांधला गेला. तो सेतू कालानुरूप खिळखिळा न होता तो अधिकाधिक बळकट व्हायला हवा. त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या सहकार्याची महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीनं अपेक्षा करतो. मराठी साहित्य पुरस्कार आणि समाजकार्य पुरस्कार, कार्य पुरस्कार या योजना, या दोन योजनांद्वारे हा सेतू बळकट करण्याचं उदंड कार्य यापूर्वी काही वर्ष मुंबईतलं अभिनव भाषाभ्यास केंद्र आणि नंतर केशव गोरे ट्रस्ट या दोन संस्थांनी केलं. आता ती धुरा गेल्या काही वर्षापासून साधना ट्रस्टतर्फे नरेंद्र दाभोळकर आणि त्यांचे सहकारी यांनी हाती घेतलेली आहे. आज या सभागृहात अमेरिकेतले माझे अनेक सहकारी, फाउंडेशनचे अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत. ही माझ्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्या सर्वांच्या वतीनं आणि अमेरिकेत असलेल्या आमच्या सगळ्या आज इथे उपस्थित नसलेल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी वर उल्लेखलेल्या सर्व संस्थांचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. व्यासपीठावरील सर्व पारितोषिक विजेते, सर्व मान्यवर यांना वंदन करतो आणि माझं भाषण ऐकून घेतल्याच्या आपल्या सहिष्णुतेबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. हे झाले माझ्याकडून वैयक्तिक आभार. आता महाराष्ट्र फाउंडेशनचा एक विश्वस्त म्हणा, कार्यकर्ता म्हणा आणि आजच्या या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून म्हणा, महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे आणि साधना ट्रस्टतर्फे मी आजच्या सर्व विचारवंतांचे, मान्यवरांचे साधना ट्रस्ट आणि महाराष्ट्र फाउंडेशन यांच्यातर्फे आभार मानून आपल्या सर्वांना सुद्धा नववर्षाच्या शुभेच्छा चिंततो आणि आपल्या सर्वांचे इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एक वार आभार मानतो. धन्यवाद.